न करी रे संग राहे रे निश्चळ, लागून दी मळ ममतेचा, ह्या नावे अद्वैत. याला अद्वैत का म्हटलं? खरे ब्रह्मज्ञान आणि अनुभवावाचून बडबड. तीन पदं आपल्यासमोर आहे किंवा तीन अभंगाचे भाग आपल्यासमोर आहेत की अनुभवावाचून बडबड हा एक भाग, ह्या नावे अद्वैत दुसरा भाग, खरे ब्रह्मज्ञान तिसरा भाग. आता तीन पदं तुकाराम महाराज आमच्यासमोर ठेवले आणि ही तीन पदं एक फार मोठी जबाबदारी आहे. जो साधक आहे खऱ्या अर्थाने त्या साधकावर या तीन पदांची फार मोठी जबाबदारी आहे. म्हणून तीन पदं आपल्यासमोर आहेत. खरे ब्रह्मज्ञान ह्याचा अर्थ खोटे ब्रह्मज्ञान नावाचा एक प्रकार आहे आणि खोटे ब्रह्मज्ञान शब्दाचा अर्थ आहे ऐकीव माहिती, ज्याला समर्थ अनुमानाचं ज्ञान असं म्हणतात. हा, हे ब्रह्म असं असं असावं, हे असं असं असलं पाहिजे, असं आहे असं म्हणतात, असं आहे असं ऐकतो, हे जे सगळे वाक्यप्रयोग आहेत हे वाक्यप्रयोग अनुमानाचं ज्ञान सांगतात. आणि अनुमानाचं ज्ञान संतांना अपेक्षित नाही, शास्त्राला अपेक्षित नाही. खरे ब्रह्मज्ञान आणि अनुभव जर नसेल तर त्याचा समावेश बडबडीमध्ये करावा असं तुकाराम महाराज स्पष्टपणाने सांगून टाकतात. संतांचं एक वैशिष्ट्य आहे की हे सांगितलं खरं त्यांनी की अनुभव वाचून हे बडबड आहे, हे थांबत नाहीत सांगून, लगेच त्याचा उपाय सांगतात. आणि हा उपाय जो आहे हा उपाय अत्यंत मोलाचा ज्याला म्हणतात, अतिशय किंमत ज्या उपायासाठी द्यावी लागते. मोलाचा शब्दाचा अर्थ असा आहे की हा उपाय जर मला करायचा असेल, याचा अर्थ असा आहे की अनुभवाचं ब्रह्मज्ञान जर मला पाहिजे असेल, मला बडबड करायला नको असेल नुसती, तर मी काय केलं पाहिजे? त्याचं उत्कृष्ट मार्गदर्शन अभंगाचा जो उत्तरार्ध आहे त्या उत्तरार्धात आपल्यासमोर आहे. इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय, संकल्पाही वरी नये मन, तुका म्हणे नये जाणीव अंतरा अंतरी अथारा आनंदाचा. आता हे जे मार्गदर्शन आहे ह्याला म्हणतात साधनांग. पहिलं जे आहे हे तत्वज्ञानाचं अंग आहे आणि दुसरं जे आहे हे साधनांग आहे. कोणतं साधनांग आहे? तर इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय, संकल्पाही वरी नये मन हे साधनांग आहे. काय केलं पाहिजे? तर इंद्रियांचा जय साधला पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे? इंद्रियावरती माझं नियंत्रण असलं पाहिजे, इंद्रियांचं माझ्यावर नियंत्रण असता कामा नये. आता पर्याय नाही. इंद्रिय जड आहेत का चेतन? कोणा विचार आला, इंद्रिय आहेत ही जड आहेत का चेतन आहेत? माझी जी पाच कर्मेंद्रिय आहेत, माझी जी पाच ज्ञानेंद्रिय आहेत, ही जड आहेत का चेतन आहेत? त्याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे की कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय हे जड आहेत आणि ज्ञानेंद्रियांचा आणि कर्मेंद्रियांचा जो शास्ता आहे, जो नियंत्रक आहे, जो नियामक आहे, तो चेतन आहे. आणि तो चेतन कोण आहे? तर चेतन जीव नावाचं जे तत्व आहे हे जीव नावाचं तत्व नियामक आहे. आणि त्या जीव नावाच्या तत्वाकडून जेव्हा आज्ञा दिल्या जातात मनावाटे, त्यावेळेला इंद्रिय नावाची जी गोष्ट आहे हे इंद्रिय काहीतरी कार्य करतात, आपापले व्यापार इंद्रिय करतात. मग इंद्रिय माध्यम आहे आणि माध्यम असल्यामुळे इंद्रिय जड आहे. आणि इंद्रियांना आज्ञा करणारे जे तत्व आहे त्याला जीव चैतन्य असं म्हणतात, त्यालाच प्रमाता असं म्हणतात, त्यालाच साक्षी असं म्हणतात. पुष्कळ गोष्टी आहेत, त्याला नावं पुष्कळ आहेत. आणि हा जो आहे हा चेतन आहे, आणि जी कर्मेंद्रिय आहेत, जी ज्ञानेंद्रिय आहेत ती जड आहेत. आता इंद्रियांचा जय याचा अर्थ असा आहे की इंद्रियावरती माझं नियंत्रण असलं पाहिजे. इंद्रिय म्हणितले करीती, ज्ञानेश्वर महाराजांच्या ओवीचा एक भाग आहे. याचा अर्थ असा आहे की इंद्रिय मी सांगेन त्याप्रमाणे वागतात, ते इंद्रिय मला सांगतील त्याप्रमाणे मी वागत नाही. आता इंद्रिय सांगत नाहीत, इंद्रियांना सांगणं शक्य नाही, कारण इंद्रिय जड आहे. मग चेतन कोण आहे? जीव चैतन्य याला म्हणतात, तो जीव चेतन आहे. याचा दुसरा अर्थ असा, हा जो जीव चैतन्य आहे, हे जीव चैतन्य कशामुळे विशिष्ट प्रकारची आज्ञा मनावाटे इंद्रियांना करतं? परमार्थशास्त्रामध्ये काही काही गोष्टी अतिशय टप्प्याटप्प्याने, पायरी पायरीने फार व्यवस्थित समजावून घ्यायची आवश्यकता असते. आता माझा जो जीव आहे, हा जीव मनावाटे इंद्रियांना आज्ञा करतो, असं कर, असं करू नको, हे मला पाहिजे, हे मला नको, हे मी करावं, हे मी करू नये, अशा पद्धतीचा विचार जे जीव चैतन्य मनावाटे इंद्रियांना करतं, हे कशाच्या आधाराने करतं, याला कारण काय, याला जबाबदार कोण आहे? तर याला जबाबदार वासना आहे. हाही विचार आपण वरचेवर वरचेवर पाहतो आणि असं आढळतं सर्वसाधारण की परमार्थशास्त्रामध्ये किंवा परमार्थशास्त्राच्या अभ्यासामध्ये ह्या वासनेचा विचार ज्या प्रमाणात व्हायला हवा त्या प्रमाणात तो होत नाही. आणि वासनेचा विचार पुरेशा प्रमाणात केलेला आहे तर तुकाराम महाराजांनी केलेला या अभंगाच्या द्वारा आपल्याला दिसेल. इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय. आता तुमच्या आमच्या अनेक इच्छा आकांक्षा आहेत, त्या इच्छा आकांक्षांना जबाबदार कोण? तर इच्छा आकांक्षांना जबाबदार आहे माझी जी वासना आहे ती. आणि वासना जो शब्द आहे त्या वासना शब्दाचा आपण अतिशय मर्यादित अर्थ केलेला आहे. आणि ही वासना तृप्त झाली, खाण्याची वासना, अशा तऱ्हेच्या आपण वासना एक एक व्यवहारामध्ये बोलत असतो. आता इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय. आता जर इंद्रियांचा जय सुरुवातीपासून करायला सुरुवात केली असेल तर अशा पद्धतीने शेवटी ज्या वासना आहेत त्या शेवट्या वासना, त्यांचं जे बळ आहे त्या वासनांचं बळ शेवटी निश्चितपणे कमी होतं आणि कमी झाल्याशिवाय राहत नाही. कमी होतं म्हणून तर अशा तऱ्हेची साधना सांगितलेली असतात. हे जे सांगितलं यात एक क्रम आहे, फार चांगला क्रम आहे याच्यामध्ये, की इंद्रिय विजय करायचा असेल तर वासनेचा क्षय झाला पाहिजे आणि वासना क्षय झाल्याशिवाय इंद्रियांचा विजय होत नाही. हे मोठं एक त्याला म्हणतात त्रांगडं, तशा पद्धतीचं एक तांगडं आहे. यातलं आधी काय करायचं, आधी काय करायचं, दोन्ही एकदमच चालू करायचे, दोन्हींचा प्रवास एकदम चालू करायचा. क्रमाक्रमाने हळूहळू ज्या विषयी आपल्याला वासना फार आहे तो विषय हळूहळू टाळायचा. आता चकली पाहायची नुसती लांबून, आता तोंडात घेऊन टाकली, नंतर मग लांबून पाहायची आणि नंतर चकली हा शब्द कानावर फक्त घ्यायचा. इंद्रियांचा जय, शम आणि दम असे दोन शब्द त्याच्यामध्ये. आणि शमदम म्हणजे इंद्रियांचा जय आहे. शम शब्दाचा अर्थ असा आहे की आपलं जे साधन आहे त्या साधनाला जे प्रतिकूल विषय असतील त्या प्रतिकूल विषयांपासून मनाला आवरणं त्याला शम असं म्हणतात. जे साधन माझं ठरलेलं आहे त्या साधनासाठी जे विषय आहेत त्या साधनाला आड येणारे विषय, जे प्रतिकूल विषय, त्या प्रतिकूल विषयांपासून मन आवरणं याला म्हणतात शम. आणि हे जे प्रतिकूल विषय आहेत त्या प्रतिकूल विषयांपासून इंद्रियांना आवरणं त्याला म्हणतात दम. आता याचे दोन भाग आहेत, एक मन आवरायचं आणि दुसरी इंद्रिय आवरायची. खरं तर दोन गोष्टी सांगायची आवश्यकता आहे का? मन आवरल्याशिवाय इंद्रिय आवरता येतील का, असा एक प्रश्न आहे. आणि याचं उत्तर स्पष्ट आहे, नाही. आधी मन आवरलं पाहिजे आणि मन आवरल्यानंतर इंद्रिय आवरता येतात, तोपर्यंत इंद्रिय आवरणं शक्य नाही. नुसती इंद्रिय आवरणं ह्याला काही अर्थ नाही. जेव्हा मन आवरलेलं असेल तेव्हाच इंद्रिय आवरले जाते. की इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय, संकल्पाही वरी नये मन, हे का करायचं? हे एक कारण आहे की जोपर्यंत तुम्हाला आम्हाला ही जी पाच विषयांची सुख आहेत, ज्याला शब्द स्पर्श रूप रस गंध म्हणतात, ते विषयांची सुख थोड्या थोड्या प्रमाणात मिळत आहेत तोपर्यंत आत्मसुखाविषयी खऱ्या दृष्टीने खऱ्या अर्थाने आम्हाला उत्कंठा वाटणं शक्य नाही आहे. खऱ्या अर्थाने त्या आत्मसुखाची तळमळ निर्माण होण्याची शक्यता नाही जोपर्यंत पंचविषयातली जी सुख आहेत, जी आम्हाला लौकिकातली सुख आहे, दैनंदिन व्यवहारातली जी सुख आहेत, ती सुख जोपर्यंत मिळत आहेत तोपर्यंत आत्मसुखाविषयी खरी तीव्र तळमळ निर्माण होणं शक्य नाहीये. आणि ती खरी तीव्र तळमळ निर्माण झाल्याशिवाय परमार्थशास्त्राचा किंवा जे साधन आहे ते साधन खऱ्या अर्थाने आमचं होणं शक्य नाहीये. हा विचार जर बरोबर आपण समजावून घेतला तर हा आग्रह काय आहे की इंद्रियांचा जय आणि वासनेचा क्षय, या आग्रहाच्या पाठीमागची ही भूमिका आहे. आणि इंद्रियांचा विजय झाल्याशिवाय, म्हणजे इंद्रियावर माझं नियंत्रण असल्याशिवाय खऱ्या अर्थाने चित्त शांत होणं आणि चित्त शुद्ध होणं या दोन गोष्टी प्रत्यक्षात उतरण्याची शक्यता अजिबात नाही. वेदांतापासून पाहूया, जोपर्यंत विषयांची इच्छा आहे तोपर्यंत माझं मन स्वस्थ असण्याची अजिबात शक्यता नाही आहे. हे मला पाहिजे, ते मला पाहिजे, ते हवं, ते हवं, अशा पद्धतीचे अनेक उर्मी ज्याला म्हणतात, या अनेक उर्मी जोपर्यंत निर्माण होत आहेत तोपर्यंत माझं चित्त स्वस्थ होणार नाही, ते शांत होणार नाही. स्वस्थ आणि शांत झाल्याशिवाय मी ब्रह्म आहे अशा तऱ्हेचा अनुभव मला घेताच येणार नाही. ज्याला सोहम म्हणतात, तो अनुभव मला घेताच येणार नाही. आणि तो अनुभव जर मला घेता आला नाही तर अनुभवा वाचून बडबड, ज्याला बडबड म्हणतात, त्या फक्त बडबडीचं स्वरूप आहे. एक बडबड करायची नाही तर बडबड ऐकायची, दोन पैकी एक काहीतरी होणार, या पलीकडे दुसरं काही होणार नाही. हे स्वच्छ शब्दात तुकाराम महाराज आमच्यासमोर ठेवत आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा आमची एक जीवन पद्धती ज्याला म्हणतात, जी साधना अनुकूल आहे, की ज्या वेळेला मी शमदमांचा अभ्यास करीन, हा एक भाग आहे. आणि दुसरा वासनेचा क्षय. मी दोन गोष्टी आपल्यासमोर मांडल्या की शमदमाचा अभ्यास करून वासना क्षयाला मदत करायची एक भाग, आणि दुसरा एक भाग आहे की ज्या प्रमाणात मला आत्मसुखाचा अनुभव येईल त्या साधनेतून, प्रत्यक्ष ज्याला साधना म्हणतात त्या साधनेतून, त्या प्रमाणात आपोआप माझा वासनेचा क्षय ज्याला म्हणतात तो वासनेचा क्षय होऊन जाईल. याचा अर्थ असा की दोन बाजूनी त्या वासनेवरती आपल्याला हल्ला करायचा. एक, त्या वासनेच्या इच्छा ज्या आहेत त्या वासनेच्या इच्छा त्या पुऱ्या करायच्या नाही, हा एक हल्ला. आणि दुसरा, निर्माण होऊ द्यायचा नाही, हा दुसरा हल्ला. काही साधनाचे रहस्य असतात की एक विशिष्ट रस मला पाहिजे असं जेव्हा मला वाटतं तो रस तो घ्यायचा नाही, हा साधन ह्या वासनेवरचा पहिला हल्ला आहे. आणि रसवर्जम रसोप्यस्य परमदृष्टाने वर्तते, हे भगवद्गीतेतलं वचन जर स्मरणामध्ये असेल, रसवर्जम रसोप्यस्य परमदृष्ट्वा, जेव्हा आत्मानुभूती येते त्या आत्मानुभूती ज्या प्रमाणात येते त्या प्रमाणात त्या रसाविषयी आपोआपच त्याच्या मनामध्ये वैराग्य निर्माण होत जाते. असा दुतर्फी हल्ला वासना नावाची गोष्ट आहे, त्या वासनेवर दोन बाजूने हल्ला आहे. एक, तिची इच्छा पूर्ण करायची नाही, हा इकडून हल्ला. आणि ज्या प्रमाणात मी साधनाला बसेन, बैठकीचं साधन ज्याला म्हणतात, त्या बैठकीच्या साधनात ज्या प्रमाणात मला आत्मानुभूती येईल, ज्या प्रमाणात आत्मसुखाचा अनुभव येईल, त्या प्रमाणात वासना आपोआपच क्षीण होत जाईल. कारण वासना शेवटी कशासाठी आहे? फार सोपं उत्तर आहे त्याचं, की वासना ही सुखासाठी आहे. सुख हा फक्त वासनेचा उद्देश आहे. ती प्रत्येक वासना जी माझी आहे ती सुखाच्या दिशेने मला पळवते. आता जर तिला सुखाचा अनुभव आला आणि सुखाचा अनुभव आल्यामुळे तिच्या अपेक्षांची पूर्ती तिथेच जर झाली तर वासनेचा जो जोर आहे तो वासनेचा जोर नाहीसा होऊन जाईल. इकडे वासना पूर्ण न केल्यामुळे जोर कमी झालेला आहे, क्षीण झालेला आहे. इकडे आत्मसुखाचा अनुभव आल्यामुळे तो क्षीण झालेला आहे, वासना क्षीण झालेली आहे. असं दोन बाजूने जर त्या वासनेवर हल्ला केला तर तुकाराम महाराजांचे सांगणार आहे, इंद्रियांचा जय वासनेचा क्षय. ही गोष्ट जी आहे ही गोष्ट प्रत्येकाला सहज साधण्यासारखी आहे. कसं जरी साधायचं तो विचार आहे. त्याला आत्मसुखाचा अनुभव की जे सुख कशावरही अवलंबून नाही, कोणावरही अवलंबून नाही, अखंड ज्याचा झरा कायम आहे, असं जे सुख आहे त्या सुखाच्या प्राप्तीसाठी ही सगळी खटपट चाललेली आहे. इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय, आणि त्याचा परिणाम काय? संकल्पाही वरी नये मन, तुका म्हण नये जाणीव अंतरा अंतर्या थरा आनंदाचा. हा अभंगाचा शेवट आहे. संकल्पाही वरी न ये मन, एकाही संकल्पाचा उदय होत नाही. हा निर्वासन झाल्याचा एक लक्षण आहे. इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय. शब्दच आपल्याला सुचवतो की एकदम वासना नाही होणं कदापि शक्य नाही. क्रमाक्रमाने वासना ज्याला म्हणतात ती हळूहळू नाही होणार आहे. क्षय शब्द आपल्याला काय सुचवतो की क्रमाक्रमाने वासना कमी कमी होत जाणार आहे. म्हणून एकदम वासना क्षय होईल किंवा एकदम वासना नाहीशी होईल हे अशक्य गोष्ट आहे. अतिशय सावकाश सावकाश या दोन गोष्टी ज्या प्रमाणात आपल्याला साधतील, इकडून वासनाला दाद द्यायची नाही आणि इकडून वासनेचं जे मूळ आहे त्या वासनेच्या मुळावर आघात करायचा. असं दोन्ही बाजूने जेव्हा साधत जाईल त्यावेळेला क्रमाक्रमाने वासना क्षीण होईल आणि वासना क्षीण झाल्यानंतर एक जागा अशी येईल की ज्या वेळेला आपण निर्वासन ज्याला म्हणतात तसं निर्वासन झालेलं असू. आणि निर्वासन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने साधनाला सुरुवात, इंद्रियांचा जय, वासनेचा क्षय, आणि त्याचा परिणाम काय? संकल्पाही वरी नये मन, तुका म्हण नये जाणीव अंतरा अंतरी अथरा आनंदाचा. हा अभंगाचा शेवट आहे. संकल्पाही वरी न ये मन, एकाही संकल्पाचा उदय होत नाही. हा निर्वासन झाल्याचा एक लक्षण आहे. संकल्प म्हणजे काय? की मनाचं काम काय आहे? संकल्प करणं आणि विकल्प करणं हे मनाचं काम आहे. संकल्प विकल्पात्मका वृत्ती मना, हा हे मनाचं लक्षण आहे. आता एकही संकल्प उठत नाही याचा अर्थ असा आहे की एकही उर्मी उठत नाही. हे मी केलंच पाहिजे, हे माझ्याशिवाय कोणाच्याही होणार नाही. ह्या ज्या तुमच्या आमच्यामध्ये उठणाऱ्या उर्मी आहे, हे मी केलं पाहिजे, ही मी जबाबदारी आहे, हे माझं कर्तव्य आहे, हे माझ्याशिवाय कोणी करणं शक्य नाही, दुसऱ्या कोणाच्यातून होणार नाही, मी केलं तरच होईल. अशा तऱ्हेचे जे सगळे विचार आहेत त्यांना उर्मी असं म्हणतात, त्यांना संकल्प असं म्हणतात. आणि अशा तऱ्हेचे संकल्प जोपर्यंत माझ्यामध्ये उमटतायत तोपर्यंत तुकाराम महाराजांना जे अपेक्षित आहे, परमार्थाला जे अपेक्षित आहे ते परमार्थाला अपेक्षित होत नाही. संकल्पावर मन येणार नाही अशा तऱ्हेची एक अवस्था ज्याला म्हणतात. आणि ही अवस्था आली की पुढचा प्रवास मात्र अतिशय सोपा आहे. पुढची गोष्ट अत्यंत सोपी आहे, अत्यंत सरळ आहे, त्यात कसलीही अडचण नाही, अडथळा नाही, कुणीही त्याचा अडथळा आणू शकत नाही. का? आतमध्ये जे संकल्प निर्माण व्हायची प्रक्रिया आहे तीच बंद झालेली आहे. कुणीही कितीही जरी आम्हाला डिवचायचा प्रयत्न केला, कुणीही जरी किल्ल्या देण्याचा प्रयत्न केला तरी संकल्प उठणारच नाही. कर्तव्याविषयी उर्मी ज्याला म्हणतात ती कर्तव्याविषयी उर्मीच उठणार नाही. आणि उर्मी उठली नाही की संकल्प वरी नये मन, तुका म्हण नये जाणीवांतरा अंतरिया थारा आनंदाचा. अशी एक नंतर शेवटचा टप्पा आहे.